या जेवायला शेतामध्ये मस्तपैकी थंडगार झाडाखाली. काम झालं थोडंसं, आता जेवण लगेच.
झाडाखाली थंडगार मस्त बा.
पलंग वाळकं टाक.
वार आहे झुळूक मध्ये चालू आहे बघ बारीक. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत का? बघा, आम्ही आलोय गावाला, आलोय शेताकडं, गावाला आलोय त्यामुळं. बघा इथं चिंच.
दोघं चालू आहे आता.
दोघं चालू शेताकडं आलोय फक्त 2 दिवसासाठी.
इशू कशी करते? मी येते मी.
तिने येतो म्हणलं, तिला सोडून आला घरी, आला शेताकडं. आता हरभरा गोळा करायचे. जोंधळा पेरून गेलो होतो, आता आलाय जोंधळा कापायला.
बघू विहिरीत आपलं पाणी.
विहिरीतलं पाणी संपले, विहिरीचा भरा काढायचे आता.
आहे की थोडं त्या भऱ्याखाली.
थोडंसं आहे, चक गेले बुडाला पाणी.
ते वरचं काढलं लागतं.
गावाच घातलेला तसाच आहे मध्ये, कोरडी झाली. बाकीच्या विहिरीमध्ये अशी भरून होती त्यावेळेस.
पावसाळ्यात.
चक कशी भरून हे खडका लेवळ होती त्यावेळेस.
हे काढायची की अजून आपल्याला. अजून भरपूर काम आहे.
चिंचला आमच्या चिंचच लागल्या नाहीत. आहेत एक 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 बारीक आहेत अवघड.
कसलं दाट झालं घेर. हा?
छोटे.
कशी फुटले पाण्यामुळे इथे.
तर तिथं आहे.
इथं आहे की मोठाचा मोठा आकडा तो का.
बारीक बारीक आहे इथं आहे.
गोड आहे का? त्याचं आलतो वाळलेलीच राहते.
बोरं भेटले नाहीत खायला.
वाळली तर नकर नकर.
नाही येईन आणखी खायला. मग बघा. आंबट आंबट आहे, गोड आहे.
गोड. हे बांधायचे म्हणलं की.
तूर मोडून ठेवलेत.
पलंग.
ह्याला झोकावे त्याला तार नाही ना, तार तिकडं आहे वरी माळाला, तिकडून आणायचे.
ते मोठं तारणच बांधा लागतंय.
मग बारका कसं येते हे बघा. ह्याला पाणी कमी पडलं त्यामुळं बारीक बसलंय. रगड जेवारी झाली असते. बघा इकडं आहे हे. आता हे कापायचे उद्या कणसं. हे तुरीची गोळा करायचे र. शेंगा आहेत ना की. हे बघ ज्वारी कशी आहे ज्वारी. बघा शेतकऱ्याचा mic. Hello hello hello, mic testing. Hello चिमण्या वा, या ज्वारी खायला या लवकर लवकर चिमण्या वा.
मला घरी जाऊ, आम्ही येतो आमचा तुमचं देखत लागलं वाटतं.
चिमण्या वा या या. आता ऊन लागायला एवढ्या नाही ना, सकाळी सकाळी लवकर येते चिमण्या. तरी झाडावर चिवचिव करायचं येते का आवाज? हे बघा भुईमुग. या शेंगा खायला. हे पाणी दिलं होतं ह्याला, पाणी म्हणून हे हिरवं आहे. शेंगा आल्यात आता काढायला, म्हणजे एक 4-8 दिवसांनी येतात. हे गव्हाच्या ठुशा कशा आल्यात बघ. हे रविवारच्या पूजेसाठी टाकलेल्या.
काय हो? मस्त आलेत की. आपलं राशनचा गहू टाकला होता घरी आलेला. शेंगा.
बघा बरं कसलं भारी आले. हा.
येल उपट रे इथला. नीट उपट बुडात धरून. खुडत्यात शेंगा खाली. येल उपट नाही गेलाय तुला.
<laughs>
हो.
बारीक आहे त्यांना कर.
माती वल्ल आहे त्यामुळं बारीक. अशा शेंगा. बरं.
चिटकून बसायचं खाली तो का?
बऱ्या लागलेत काही काय असं, पण काही काही अंडे धरलेत.
खाली बसलं.
अंडे आहेत आणखी. बस झाले. चला, तिकडं आहे आता हरभरा. इथली तूर गोळा करायची. होय, साळसान उपसून खालेले. पहिलं खाली असं उपसू उपसू सोडले. हे काय साळसू पाखरू येते संध्याकाळी. ते साळसू पक्षी येऊन असं उपसून खाते.
बघा ते कसं हुडकायचं सासू खायला.
काय काय नाही तर उपसून सोडलं का पहिलं ते?
हे हो का?
हां, म्हणून ते वाळून गेले ते.
आता खायला खाली शेंगा नाही का?
काहीच नाही.
खाऊन जाते.
मग.
अगं माई.
हा, हरभरा.
इथे का टाकलं?
कुठं ठेवलं तिथं शेंगा? बघा धने किती उपसून ठेवले धने बघा. अरे शेंगा पुण्यापर्यंत आल्या शेंगा ह्याच्या. उंदरानं कापून वाळल्या. हे बघा इथं आहेत.
बघा तेव्हा ते पुढं गेला पार येईल. सगळं भऱ्यावर.
हे इथं धने आहेत आणखी. काढून ठेवलेला आता हे हरभरा. संध्याकाळी ढाळे न्यायचे पुरी व्हायला. हां, हे.
एवढंच आहे का?
हां, येतो तिथं गोळा करायचे.
काय?
काय?
कांद्याचे पात.
हां, एवढेच टाकले होते. कसला आला कांदा बघा.
एक बापा म्हणून.
मग किती आहे मग? किती बोधं केलं ते बघ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. कसला कांदा मोठा मोठा झाला. वरी त्याला आता बिया आले. मोहरी काय काय आहे शेतामध्ये. अरे, हे तर कसलं मोठं कणीस आहे बघा. अहो.
हुरडा भाजायचा हुरडा.
नाही, आणखी हुरडा यायला ते. हे लसूण आहे हे इकडला. हे हे.
तेवढा पट्टा.
पट्टा हे हे कळला गेलाय का? पात वेगळी आहे ते.
पण जरा जरा सारखंच राहते.
फरक आहे वेगळा.
बुडातून फरक असा पातळ आहे.
नाही यायला आणखी. लहान असताना. तू काढ, मी गोळा करतो. पहिले जे काढलेलं आहे ते.
इकडे बी पाणी कमी पडल्यामुळं बारीक बसलंय. हो, इथं इथं टाकायचे आता इथं. हुळा खावा लागणार आहे घरी नेऊन. झालं बाकी सगळं आता उन्हाळा. मध्ये वाटाणा होता बरं, ते शेंगा वाळलेल्या काढ तोडून घे. हा इथं आहे.
नकर नकर यायला का ती?
हां, आणि पाणी असलं चांगलं येते. ह्याच्या शेंगा तोडून घे सगळ्या. सगळं काय जास्त हिरवं असेल ते ठेवायचं संध्याकाळी लेकराला खायला न्यायला.
हो, इथलं एवढं आहे, एवढं घेऊन जा येताना काव म्हणा घेते का हिलवई हलबले आणा म्हणून.
हुळा भाजून.
कुणीकडे लावायचे पण आता हे वरी न्यायचे ते समोरचं का? बर.
हे हरणं खाऊन टाकते का?
हे इकडलं.
सगळंच हे ठेवलं की असं झाकून ठेवावं लागतं, नाही सगळं घाटो पार.
त्याला बरं झालं की आयतं जागेवर कळप आलं की झालं एका बारीतच.
हरणाचा विषय लय खोल आहे.
आता घातलं एका हातात तर.
गरज नाही काय हँडलूची. ते सोयाबीनला ठीक आहे, ते टोचते.
नाही एवढं. उगं ते नकर आमला ते दुसरं. मऊ आहे की जरा सु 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 काय.
ते मी ते आलं ते हरणं खाऊन घेतले म्हणते तिथली.
मेथी.
इथे टाकलं होतं खाली पलीकडं पार हरणानं.
आपल्या खरणाला काय कमी नाही.
संध्याकाळचं येतात हरणं. बघा, या जेवण करा शेतात.
पातीची भाजी, भाकर, दही.
बघा, शेतात जेवण करा मस्त. थंडगार चिंचचं झाड, चिंचा खायला कमी. आंब्याला तोर आले तिकडं गावाकडं. दही आणलेस का?
आणले थोडं. ते नाही पलीकडं आता.
जे
या जेवायला शेतामध्ये मस्तपैकी थंडगार झाडाखाली. काम झालं थोडंसं, आता जेवण लगेच.
थंडगार मस्त
वाळीचं टाक.
वार आहे झुळूक मध्ये चालू आहे बघ बारीक. आता थोडं राहिलेलं ते काढायचं आणि ते झाकून ठेवायचं, म्हणजे हरणं खायना. हे वाळलं की उद्या आलं की ते गोळा करायचं.
इकडं आला का नाही?
ते वळ का, ते एक वळ कापायची शेंगाच्या बाजूची. पाखर किती लय भावाल्या ज्वारीवर. इथून थोडी कमी दिसत, लय आहेत तिकडं. जेवण झालंय, आता जायचे राहिलेलं काढायचं. तर बघा पाखरं किती लय बसले तिथं.
आवाज टाका की.
अहो, चिमण्या चिमण्या, काळ्या चिमण्या आहेत सगळ्या.
आवाज टाका की.
वर फिरायला आता खाऊ दे. किती खान रे आता खाऊन राहिलेला आपलं काय एवढा लोड घ्यायचे. बघा दिवस किती राहिला. झाला तर एवढा राहिला हरभरा काढायचा, संपला. दिवस पण मावळा आलाय, झाकून ठेवून जायचंय घरला. आणि हे किती बारीक कणसं पडलेत, एकदम बारीक बारीक होते. हरणान कसं घेत बघ, हे मोहरीचं वाटोळ ह्या आहे का?
ए बाई, उड्या मार.
हा, हे असा <coughs> बघ किती मोहरी आहेत, कसले झाड आले ते मोहरीचे.
उड्या मारत चालते ते.
नाही, असं शिंगाना ते काळवीट. काळवीट येते आपल्या शेतात एक स्पेशल, कधीच त्यांना चुकणार. आता हिरीच्या ठिकाणी पहिलं गवत राहत होतं, हे सगळं खड्डा होता, तिथं त्यांना जागा करत होतं बसायला. तुरीच्या शेंगा घ्यायच्या का? भाजी करा. पण आहे का? ही एक भजी होते पण जाते वेळी बघा आता. हे हायब्रिडाचं धाट, हायब्रिड. आता हे उद्या गोळा करा म्हणलेत, मी त्याच्यावर झापतो.
टाकलं तर बरं आहे की कडत इकडलं.
हम्म. त्याच्यावर झापतो मी.
नाही हो.
हां.
तिथं साईडला तिथल्या तिथंच होते.
हे हिरो आहे ना.
की मग आई तर वर ठेवा म्हणा की जरा.
त्या
नका, तिथंच कडला ठेवा उगा हातासंगच कवळा.
त्या वळीत लोक ठेवता. चले चला, झालंय आता गोळा करून झालं. आता हिरवे डाळे घेतात खायला घरला. इथं थोडे ठेवला आम्ही.
तिथं आहे दोन ढाळे, तिथे एक, तिथे एक.
अहो, हे लोकं डाळा पडायला घ्या बरं.
हिरवे डाळे धरला. हरभरे ढाळे खायला, ढाळे लेकरायला. हो, हे हो.
त्याच्यात बांधायला.
तिथं हाय म्हणले तात्या चिंच खाली येल बी टाक. चला तर आपण भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये, जुंधळा कापते वेळी.
जुंधळा कापताना.
तर चला आता आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.
धन्यवाद.